नवीन कौठा नांदेड येथील नागरिकांचे महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड येथील नवीन कौठा कुशीनगर येथे उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच पाण्याची तीव्र टंचाई होत असून याकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत आहे. पाण्याअभावी येथील नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी येथील नागरिक, महिला व पुरुष हे आमरण उपोषणास बसले आहेत. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते रामकिशन भोकरे, शिवाजी गोडबोले, आकाश चव्हाण, गोविंद चाटशे, माधव भोकरे, वैभव निकम, सौ नन्याबाई कांबळे, खोबराबाई नरवाडे, सौ ज्योती दवणे, पंचफुलाबाई ढवळे हे आमरण उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार, ही भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण जोंधळे यांनी. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
माझं नाव शिवाजी गोडबोले आहे. या आमरण उपोषणाच्या पाठीमागची मुख्य भूमिका म्हणजे कुशीनगर नवीन कौठा भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून तिथे पाण्याची टंचाई होत असते आणि त्या ठिकाणी भौतिक सुविधा नाहीत, जसे की ड्रेनेज लाईन, चेंबरचे कवर वगैरे आणि त्या ठिकाणी एकदम गलिच्छ वातावरण पसरलेलं असल्या कारणानं तिथं घाणीचं साम्राज्य पसरले. आणि ह्या आम्हाला या अशा या ज्या समस्या आहेत, स्मशानभूमीची आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र नाही त्या ठिकाणी, सुलभ शौचालय त्या ठिकाणी नाही आणि वाढत्या लोकसंख्येचा विचार करून मनपा प्रशासनानं त्या ठिकाणी एक मोठा जलकुंभ उभारला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे उन्हाळा आला की दरवर्षी आम्हाला पाण्याचा झळा सोसावा लागतो.
या आंदोलनाच्या संदर्भानं काय सांगाल, आपली भूमिका?
या अगोदर प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार वारंवार करूनसुद्धा आम्हाला कुठल्याही पद्धतीचं समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे आम्हाला पाणी वाढ प्रशासन पाणी वाढ ग माय हे शीर्षक घेऊन या ठिकाणी आंदोलन करावं लागलं व तसेच यापुढंसुद्धा जर प्रशासनानं आमच्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण न केल्या तर आम्ही हे आंदोलन तर असे सुरू राहू देऊ व तसेच विविध आंदोलनामार्फत आम्ही प्रशासनावर असाच दबाव टाकून आम्ही आमचे कामं पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करतो.
आमरण उपोषण तुम्ही करत आहात, आंदोलनाचे दुसरा दिवस आहे, प्रशासनाची काय भूमिका राहील याच्यामध्ये?
प्रशासनाने येऊन आम्हाला आम्ही करतो असे आम्हाला आश्वासन दिले, पण काम पूर्ण सुरुवात करेपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही, ही माझी उपोषणकर्ता म्हणून भूमिका आहे.